दादा, इथलं ते काढायला ये ना.
थांब थांब, मी धरतो इकडे एका हाताने. तर हे कुट्टी टाकाय सुरू. छोटू आमच्या सोबत आलाय आणि आज ह्यो कुट्टी टाकणार आहे. तर एवढी कुट्टी टाकले, प्रत्येक कप्प्याला दोन दोन कॅरेट टाकलेले आहेत. तर आता ही कुट्टी चालली आहे इकडच्या छोट्या कप्प्याला. थांब थांब, इकडे दार उघडतो आता. ये इकडं, करड बाहेर येऊन देऊ नको. आण कॅरेट आण. थांब, ही एक साईड दे. परत मी इकडं आलो की दरवाजा लावा लागल. हा, आणि इकडं आता ह्याच्यात ओतायचं आहे. तर हे असं थोडं थोडं करून ओतायचं. घे पुढं. ओत. राहू दे, थोडं राहू दे, इथं ठेव. राहू दे, राहू दे त्याच्यात. ए, त्याच्या अंगावर नको. कोंबडीनं अंड घातले बघ. थांब, फुटल अंड. हे इकडे दे. बरं, राहू दे. इकडं आहेत कोंबड्या वगैरे. अय, एक जण इकडे अरे कोंबड्याला टाकायला. तर हे कोंबड्यांचं टाकायचं खाद्य इथं. ए, इकडे वेदांत.
काय झालं बे, एवढा घाम आला काय? हा. हे चल, हे कोंबडीला टाकायचं खाऊ. ह्याच्यातलं घे.
म्हणजे?
बरं राहू दे. ती दार उघड खालच्या कप्प्यातलं.
हे?
खालचं खालचं. हा, ते पुढं पुढ ना, ते वर उघड. ते लाव, लॉक कर.
काय आहे?
तुमचा व्हिडिओ युट्यूबला येतो. ए, असं करा रे. हे हात लावू नको, ते घाण वास येते परत. थांब थांब, फोटो काढूस तर थांबा इथं. हो हो, सार्थकला झूम करू आपण.
ते आहे काय?
हा मॅम. खतरनाक झाले. लहानपणी मी ह्याला बघ मारायचं शिकवलेलं, ते ट्रिक यूज करतोय. कुणाला पण नाही दिले. उखाणे राहते ह्याच्यावर. ह्याच्या उखाणे राहते. तिकडं पोली आहे, तिकडं नारळ आहे.